देवगड तालुक्यातील फणसगाव धारांबे माळुंगे गडीताम्हाणे या रस्त्याचे पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत डांबरीकरणाचे काम सुरू आहे. डांबरीकरण होणाऱ्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. एका बाजूस सरकार विविध उपक्रम हाती घेऊन अनेक विकास कामांवर निधी खर्च करीत असताना कोकणात मात्र याबाबत उदासीनता दिसून येत आहे. मात्र त्यातच देवगड तालुक्यातील फणसगाव धारांबे माळुंगे गडीताम्हाणे या रस्त्याचे डांबरीकरण पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. परंतु डांबरीकरण होत असलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. पाहूयात नागरिकांचे काय म्हणणे आहे.
हम्म, करतो.
व्हिडिओ टाकतो तुम्हाला सगळं. हे बघा, हाताने रस्ता होतो. हे बघा, हे बघा, हा बघा, हा बघा, हा तुमचा रस्ता, हा बघा, हा व्हिडिओ टाकला.
आज केवळ महाराष्ट्रात नव्हे तर भारतातही रस्त्याचे बांधकाम वेगाने होत आहे. परंतु अशा प्रकारे कंत्राटदार जर निकृष्ट दर्जाचे बांधकाम करत असतील तर बांधकामाचा निधी व पर्यायाने सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान होत आहे. नागरिकांनी उजेडात आणलेल्या या निकृष्ट कामाचे सरकारी अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर काय कारवाई होते हे पाहणे मात्र औचित्याचे ठरणार आहे. Bureau report, Janshakti, Devgad.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.